नमस्कार. वर्ग दुसरा, विषय प्रथम भाषा. अध्ययन निष्पत्ती, गप्पा गोष्टी, कविता इत्यादी लक्षपूर्वक ऐकतात व स्वतःच्या भाषेमध्ये सांगतात. या मुख्य अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर काही सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती तयार करण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती अशा चार तयार करण्यात आलेल्या आहेत. शिक्षक सांगणाऱ्या गोष्टी, कविता किंवा संवाद लक्षपूर्वक ऐकतात. त्याचबरोबर ऐकलेल्या गोष्टीतील मुख्य कल्पना समजतात. तिसरी अध्ययन निष्पत्ती आहे, ऐकलेल्या गोष्टी, कविता स्वतःच्या भाषेमध्ये पुन्हा सांगतात. आणि चौथी अध्ययन निष्पत्ती आहे, गोष्टीतील पात्रे, क्रम किंवा संवाद लक्षात ठेवून उत्तर देतात. अशा पद्धतीने ह्या चार सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती ह्या मुख्य अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर काढण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी आपल्या मतानुसार आपण सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती अजूनही काढू शकता. आता पुढे की मी ज्या ह्या सूक्ष्म अध्ययन निष्पत्ती निवडलेल्या आहेत, या सूक्ष्म अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर मला मुलांना अध्ययन अनुभव द्यायचे आहेत. मग अध्ययन अनुभव देण्यासाठी मला शैक्षणिक साहित्य लागेल. मग शैक्षणिक साहित्य मी ह्या अध्ययन अनुभवाच्या आधारे आणि मी काढलेल्या सूक्ष्म अध्ययन निष्पत्तीच्या आधारे माझ्याकडे शैक्षणिक साहित्य असणं गरजेचं आहे, जसे की या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आता समोरचा टप्पा म्हणजे मला मूल्यांकन करायचं आहे. जी मी अध्ययन निष्पत्ती निवडली आहे, ही अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांनी कितपत आत्मसात केलेली आहे हे पाहण्यासाठी मला मूल्यांकन करायचं आहे. मग मूल्यांकन करत असताना मी चार गोष्टीवर मूल्यांकन करणार आहे. पहिली गोष्ट, ही अध्ययन निष्पत्ती निवडल्यानंतर जो घटक मी निवडलेला आहे ह्या घटकावर माझं मूल्यांकन असेल. त्याचबरोबर ह्या अध्ययन निष्पत्तीच्या आधारावर माझं मूल्यांकन असेल. त्याचबरोबर की दैनंदिन जीवनावर आधारित माझं मूल्यांकन असेल. आणि चौथी गोष्ट म्हणजेच की माझं मूल्यांकन असेल की स्वतःचं मत व्यक्त करण्यासाठी माझं असं मूल्यांकन असेल. आता शेवटचा टप्पा म्हणजे गृहपाठ. आता मी जी अध्ययन निष्पत्ती निवडली, जे मी अध्ययन अनुभव दिलेत आणि अध्ययन अनुभवाच्या आधारे मला मुलांना गृहपाठ द्यायचा आहे, तर गृहपाठ देत असताना सुद्धा माझ्याकडे लवचिकता असेल. या ठिकाणी माझ्या मते मी अशा पद्धतीने गृहपाठ दिलेला आहे. हा एक पहिला गृहपाठ आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे आणि हा चौथा आहे आणि हा पाचवा आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याकडे लवचिकता असेल. अशा पद्धतीने तुम्ही की मुलांना अध्ययन अनुभव द्याल.
आणि अशा पद्धतीने आपण ही अध्ययन निष्पत्ती मुलांकडून आत्मसात करू. अशा पद्धतीने तुम्हाला ही अध्ययन निष्पत्ती समजली असेल. वर्ग दुसरा विषय प्रथम भाषा. पुढील अध्ययन निष्पत्ती पाहण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ह्या चॅनलवर ही अध्ययन निष्पत्ती मिळेल. धन्यवाद.